नेताजी पालकर म्हणजे एवढे शूर होते, एवढे शूर होते की त्यांना प्रति शिवाजी म्हणायचे. म्हणजे काही काही ठिकाणी जिथं शिवाजींचा वापर दाखवायचे तिथे नेताजी पालेकर जायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखे ते शूर होते, दिसायला तसं होते, हाईट तशी होती, त्यामुळे त्यांना प्रति शिवाजी असे म्हटलं जायचं समजलं.
बघा फोटो काढत बसलाय, फोटो काढायला शिकला आमचा दादा आता. आणि इथे इसके सर्वजण एकत्र आलेले आहे. तर इकडनं बघू शकता तुम्ही मंदिराची एंट्री झाल्यानंतर.
हा एक टेंबाजी फर्जंद हे सुद्धा आपल्या सरनोबत सारखेच मेन होते, पण खूप शूर होते. यांची ती टोळी म्हणजे त्यांचे सवंगड होते, पण एवढे खतरनाक होते की अक्षरशः मुसलमान पळून जायचे, साईड घाबरायचे की बाबा काय किधर से आता है.
डोळे बघा, डोळे असे उतरलेले नाही का?
सेम आईवर दिसते ना बाबू? हा तसाच चेहरा दिसतो का? नाही यायचं गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी तुम्हाला बाबू आणि आईचं रूप दाखवला. आता एसके उठलेले आहे किचनमध्ये, पहिले करते आहे ते चहा. एसके चहा करणार आहे आणि मी काय करणार आहे, मी काय नाही, मी प्रोटीन शेक करणार. ही
हो का? प्रोटीन शेक पिणार पण मी चहा पण पिणार, दाखवताना प्रोटीन शेक दाखवणार.
कोण नाही आहे? काय झालं सकाळी सकाळी तुला पावर आली? आणि आज आम्ही जिथे चाललोय ना तिकडे म्हणजे आपण ब्लॉगिंगची स्टार्टिंग कुठून केली तुम्हाला माहिती आहे?
सरप्राईज.
छत्रपती शिवाजी महाराजांपासून, ते पण कधी एकोणीस फेब्रुवारीला केलेली. तर आज आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे आपल्या भिवंडीमध्ये मंदिर झालेलं आहे, महाराजांचं मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात जाणार आहे. तर तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघायला भेटेल आणि मंदिर पण बघायला भेटणार आहे या ब्लॉगमध्ये. आणि खूप मस्त वाटलं, म्हणजे पहिला मुख्य हिंदुस्थानमधला पहिला मंदिर आहे. जाऊ आणि ब्लॉग करू. काय बोलते एस के मग?
चला मग जाऊया, आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. मस्त गुड मॉर्निंग सगळ्यांना आमच्याकडनं. आणि या ह्या ब्लॉगच्या कमेंटमध्ये सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे असं असं कमेंट आला पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे. तर चला मग जाऊया, बाबूला घेऊन जाऊया फर्स्ट हो, शिवजयंतीला स्टार्ट.
आपण कसं ब्लॉगिंग स्टार्ट केलं ते शिवजयंतीला? तीन वर्ष होऊन गेले आपल्या ब्लॉगिंग करून करून.
हो, आणि आज मंदिर झालं तर आम्हाला खूप छान वाटतंय.
पहिला मंदिर,
आताशी एक झालं असं वाटतं, आता भरपूर ठिकाणी व्हायला पाहिजे आणि होतील पण.
भरपूर मंदिर यायला पाहिजे.
तर आताशी सुरुवात आहे.
हा मंदिरची थोडीशीच माहिती माहिती मला, मी तुम्हाला सांगेल. तीन एकर जागेमध्ये मंदिर झालेलं आहे. ते तुला माहिती आहे?
हो.
कोण सांगितलं?
नाही, तुम्ही सांगता त्याला ऐकते ना मी.
हां, पाच एकर जागा दिली अजून.
हा का?
हम्म.
भारी ना, किती म्हणजे लोक पण एक्सायटेड होते आणि ना वाटलं पण नव्हतं अशी गोष्ट अचानक झालेली आहे आणि खुश झाले सगळे गो- सगळेजण. आणि तेव्हा आम्हाला जमलं नाही जायला अं, शिवजयंती दिवशी.
दादा गेलता आपला शिवजयंती दिवशी.
दादा गेलेले, त्यांनी फोटो टाकले, पण आपल्याला जमलं नाही.
तर आज जाऊया आपण.
तर जाऊया नक्कीच, चला.
इथे शेरची झोप झालेली आहे आणि बघा आता मिट्टू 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 करतोय. आणि ते चालू आहे, आज करणार आहे दोघी दोघी जणी. कोणची भाजी?
मशरूम.
मशरूमची भाजी करणार आहे. मशरूम कापायला घेतले, तिकडे मिक्सर चालू आहे. आणि हा फॅनचा आवाज ना, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर. बघा बाबूची जॅगवार. ओ बाबू इकडे बघो सर्व. ही कुठे विकली आतमध्ये डायरेक्ट.
कुठे गेली बाबा गाडी?
मिट्टू मिट्टू बाबू कसे करतात ते. मम्मी मम्मी पप्पा आहे.
Bear, teddy bear, how are you? Here, here. कसं टेडी बिअरचं गाणं बोलत लगेच समजलं टेडी आणायचा. पप्पी दे टेडीला.
झोप झोप त्याला, हक कर, हक कर त्याला झोपून. हगी कर, हगी कर, हगी कर.
बाबू मी गाय गाय कर आणि गाय गाय कर.
ओहो हा त्याला देऊ दाखव त्याला टेडीला.
त्या टेडीला दाखवतोय पॅरट. दे म्हणतोय त्यांना हातात. ए त्यांना उलट नको करू, जरा चक्कर येईल बाबू.
काय
चक्कर येते त्यांना, गोल गोल फिरवतो
काय
बाबू. Teddy bear, teddy bear, how are you?
बाबू हगी कर टेडीला.
Here.
हा पप्पी दे. काय केलं, हगी केलंय. वाव.
गाय गाय कर, गाय गाय.
हो पप्पाची गाडी कशी करते? बूम बूम बूम.
आणि बाबू फिश बोल, फिश
शिश.
फिश.
अजून काय बोलतो बाबू आमचा? बाबा बोल, बाबा बाबा बोल, बाबा बोल बच्चू, बाबा बोल ना. ओय बाबा बोल,
थोड्या वेळाने चालू होईल त्यांचा बाबा.
बाबा. काका बोल, काका.
काका काका.
बाबा बोल, बाबा बोल, पप्पा बोल, ए
मामा पण भारी बोलतो. मामा बोल बाबू.
दादा बोल. खेळण्याच्या मूडमध्ये आता सर्व बोलतो आता बाबू. आता बाबू अजून एक वर्षानंतर मला वाटतं तर स्कूलमध्ये जायला स्टार्ट होणार आहे. ई पडला पडला.
एक नाही, डिसेंबरलाच पाठवणार आहे त्याला.
काय केलं तुम्ही?
डिसेंबरलाच पाठवणार आहे त्याला.
काय एवढं लवकर इंजिनियर करायचं पोराला?
नाही, खेळायला टेडी मध्ये.
अरे एवढ्या लवकर प्रेशर नको टाकू पोराच्या डोक्यावर.
मी पण दोन वर्षाची तेव्हाच गेलेली, अडीच वर्षात.
कोण एवढं डेंजर कडी वाजवणार? चोर बीर तर नाही ना?
एक तर पार्सल बिर्सल टाकून द्या.
काय बोलते?
काय नाही बोलत, एकदा बोलतो
ज्यूस करून देऊ का बाबूला?
आता नाही बोलणार.
मगाशी बोललो ज्यूस करून देतो बाबूला, तर बोलते का माहिती आहे का? आणतात गाईचा काढून.
ज्यूस द्यायचा असतो.
हम्म दूध दूध
ज्यूस बोलले आणि
दूध ज्यूस साठी दूध तर लागेलच ना.
जाता का आता आता खावायला बोलायचं होतं.
द्यायला त्याला काहीतरी बघा ना, त्याचं बिचाराची हालत चेहरे बंद झाले शोधतोय खायला काहीतरी.
ते भाऊ इथे खायला काय थोडं कार्टून लाव बोल.
मी बनवून देऊ, तुम्ही चालता त्याला?
हा दे ना.
कॅमेरा बंद करा, दिसतोय कॅमेरा चालू नाही. ए बॉल लावू नका याच्या अजिबात.
बाईकवर बसवलंय. खूप दिवस झाले मीच नसतं अजून. गाडीची हालत बघ कशी झाली खराब. काय आलं बाबू? पप्पाची गाडी आहे ना ही? पहिले येल्लो होती, तिला ब्लॅक केली पप्पाने. पप्पाची गाडी कशी करते? चल जाऊ, चल चल घरी चल. नाही नाही, चल घरी चल, घरी चल चल. मम्माने बोलले चल, मी चाललो, टाटा. चल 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 घरी चल, घरी चल. नाही नाही, गाडीवर बसायला आवडतो त्याला, येणारच नाही तो. चल. ई गाई काही
हे बघ मिट्टू आहे, आमच्याकडे मिट्टू आहे, तुझ्याकडे नाही.
आमच्याकडे गाडी आहे, गाडी गाडी.
काय आमच्याकडे घर आहे,
आम्ही रोडवर आहे.
आमच्याकडे डॉगी आहे. हे बघ डॉगी, तोंड बघा त्याचं, तोंड बघा.
आणि माझे स्वच्छ बॉक्स बघ कुठे भरत चालले, अख्खे वरपर्यंत गेले. दे सोडून त्यांना, उडून टाक बिचाऱ्यांना. म्हणजे उडवले तरी काहीच उडणार नाही, लगेच कावे त्यांना मारून टाकेल. तर आम्ही सर्वजण निघलो तिकडनं, शुभम, पिहू, बाबा आणि जी बहीण आहे आणि दादा, आम्ही सर्वजण चाललोय. आवडता आवडता संध्याकाळ झाली. दुपारी गेलो असं चार पाच ला मजा आली असते.
पादे पादे ना पादे बाबू.
झोपेत उठलाय. तर काय आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. आता आत एंट्री करणार आहे. तर फायनली आपल्या मंदिराजवळ आहे. आता जाऊया पुढे, एंट्री करूया. बाबू सर्वजण उतरतात ते, शुभम बिभम सर्वजण.
जय छत्रपती महाराज.
ए बाबू,
हा सांग
काय बाबू, आपले महाराज कुठे बाबू? हा तिकडे आहे ना.
कसं करायचं?
जय जयकार महाराजांना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय जय कर.
पोचलोय बाहेर. स्वराज
गोरा गोरा बाबू पूर्ण ना पूर्ण.
दादा आलेला आहे आज. फुल फुल हे आलेत पब्लिक, नटाफटा करून आले रात्रीचे.
रात्रीच छान वाटत.
ए बाबू, आम्ही आलो छत्रपती
बाबा आणि हे सर्व दुसऱ्या गाडीमध्ये आले. आता आम्ही जाऊया आतमध्ये.
गोडा.
बाबू खुश झालेलं आहे. एंट्रीचा गेट आहे गाईस, तर इकडे एंट्री आहे, तिथं आपण एंट्री करू शकतो. आणि तिथे पण सेम आहे, तिथे मगाशी बघितलं तसंच. आता तुम्हाला नीट कॅमेरावर दाखवतो. तर चला आतमध्ये जाऊया आता पहिले. वाव, खतरनाक आहे.
मध्ये आलो आणि बघा बघा फोटो काढत बसलाय. फोटो काढायला शिकला आमचा दादा आता. आणि इथे इसके सर्वजण एकत्र आलेले आहे. तर आता चला आता पहिले आपण फिरून येऊया. आता मंदिर तुम्ही बघितला महाराजांचा, तर आता पहिले पुढे जाऊया, सर्व वरतून जाऊन पूर्ण फिरून येऊ आणि मग कंटिन्यू करू. नाही का परत येऊ इथे नंतर गर्दी आली तर खूप जास्त लाईन लागली आहे, तर पहिले आपण तिकडे जाऊ. काय इंटिरियर तर खूप भारी केलंय.
वरती बघा ना कसं लावलं.
बोल.
तर आम्ही आलोय आणि भरपूर गर्दी आहे. आज सॅटर्डे असल्यामुळे गर्दी आहे. तर आज ब्लॉग जास्त शूट करतो.
तर व्हिडिओ आणि फोटो काढायला होतच नाही, नंतर आपण परत एकदा येऊया.
तर इथे जन्म झालेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि ते पूर्ण दाखवलं असं तर रिअलच दाखवल्यासारखं वाटतं. अंकुल आहे बघा, इथे शिवसंस्कार केले, म्हणजे शिकवलं त्यांना कसं कसं लढायचं, कसं काय अभ्यास वगैरे सगळ्या गोष्टी इथे दाखवलेले
तूच घे ना भाऊ.
इथे दिले का?
शिवाजी महाराजांच्या सांगितलं इथे अभ्यास वगैरे.
बाबा सांगितलं बाबा गुरु राज्य व्हावे ही तर श्रीजीच्यासाठी महाराजांनी रायरेश्वरीच्या मंदिरात त्याच्या सवंगड्याबरोबर शपथ घेतली की मी स्वराज्य स्थापन करेल.
रायरेश्वराच्या मंदिरात शपथ शपथ घेतलेली.
चल.
पुढे त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी देवी प्रसन्न होऊन त्यांना एक तलवार दिली. भवानी तलवार म्हणून ती फेमस, आज पण ती बाहेर देशात येते.
बरोबर आहे, असंच बोलायला पाहिजे.
शॉर्टकट सांगता बाबा.
जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांना शिकवण दिली. शिवाजी महाराजांचे ते गुरु होते, आध्यात्मिक गुरु होते आणि लढाईत वगैरे पण ते त्यांना शिकवायचे.
हा, अच्छा, तेव्हाच्या काळात म्हणजे ते
वाईट लागलं
आणि शेतकऱ्यांविषयी त्यावेळी महाराजांनी जाती धर्म न मानता सर्व शेतकऱ्यांना समान न्याय दिलाय. तो आजही आपल्या इकडे करू शकत नाही असं महाराजांनी त्यावेळेला नियम केले होते. कुठल्या शेतकऱ्याच्या काडीला धक्का लावून देणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिली ती शेतकऱ्यांना.
धोरण घेतलं.
चला नेक्स्ट.
बाबांना पाहिलं झालं.
ए बा, आंबा आंबा आवडली स्वराजला, आंबा आवडली. <laughs>
शेतकऱ्यांबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर असलेला हा नांगर आहे, सोन्याचा नांगर आणि जमीन नांगरली होती.
हा, बापरे,
सोन्याचा थाळ म्हणतात त्याला.
स्टोर
अफजल खानाचा जेव्हा प्रतापगडावर आला होता शिवाजी महाराजांना मारण्यासाठी, आणि शिवाजी महाराज एकटे गेले त्यांना भेटायला, पण त्यांनी गनिमी कावा करून आणि ते वाघनख्या वापरून एवढं बलाढ्य अफजल खानाला त्यांनी क्षणात कोसळला. आणि हा जिवाजी महाले की जो मुसलमान महाराजांना वार करायला चालला होता, या जिवाजी महालेनी वरच्यावर हात कापलेला आहे, वरच्या वर तो मारत असताना एवढे मावळे पण तेव्हा
लगेच लक्ष देऊन कापले.
सय्यद बंडा
हा,
अफजल खानाला वध केला. मग
सगळ्यात मोठं हे आहे काय पहिलं?
तो साडेसहा सात फूट होता अफजल खान. शिवाजी महाराज पाच सहा पाच फुट असेल, एक दीड फुटाचं अंतर होतं दोघांचं.
हे बघ, इथे सगळं ठेवलेलं आहे.
असं होतं.
हा हा करेक्ट आहे.
चला चला. हे सगळे त्यावेळेला शिवाजी महाराजांचे शस्त्र अस्त्र होते शिवकालीन.
तर सगळे हत्यार आहेत तेव्हाच्या काळातले.
हा
हे वाघ नखे अफजल खानाला मारलं त्यांनी.
हा होता अफजल खान वध केलेला वाघ नक्की वाघ वाघ
हा, बनवून घेतलेलं त्यांनी. ते काय बघा ना खाली, हे काय आहे?
तर जुन्या काळातले
मला वाटतं शिंगांचं केलेलं आहे वाटतं ते
पाच पाच फुटाचे. हा मग चाळीस चाळीस पन्नास पन्नास फुटाचे हत्यार
तेव्हाच्या टाइमचे. हे त्यांनी फोटो बघून केलं असेल तयार.
त्या मारलं खाल्लं म्हणजे त्यावेळेस
हे बघा ना, ते पिक्चर मध्ये दाखवलंय ते हेच आहे.
हे दाखवलं
आता छावा पिक्चर मध्ये हेच दाखवलंय.
दाखवलं, हे पण दाखवलं. छावामुळे जास्त फेमस झालं.
काय बोलायचंय?
कुठल्या बिल्डिंग?
हे बघ ना, दाखवलंय मूवी मध्ये छावा.
बाहुबली.
छावा मूवी.
भारतीय आरमार म्हणजे पाण्यातनं प्रवास आणि हे कसं सुलभ होईल त्यासाठी प्रथम सगळ्यात प्रथम शिवाजी महाराजांनी हे आरमार बांधले, ते पण आपल्या कल्याणला दुर्गाडी किल्ल्याच्या इथे भिवंडी भिवंडी तालुक्यात.
हा,
हा तिथे आपले कल्याण भिवंडी इथे त्यांनी हे आरमार बांधले.
हे बघ काय इथे लिहिलेलं आहे, बरोबर. You are right.
चारशे जहाज बांधले.
टेस्ट.
लाल महालामध्ये शाहिस्ते खानाच्या डायरेक्ट त्याची एंट्री मारली स्वतः शिवाजी महाराज.
अच्छा.
एवढा घाबरतो, ते बोट कापली आणि त्याचा जीव वाचला. तो सगळ्या ते मोहीम बिहीम सोडून पळून गेला तेव्हा.
हा हा,
पुण्यामध्ये होता तो महाला, लाल महाल नाही आपण बघितलं.
इथे हा
म्हणजे जेव्हा शिवाजी महाराज पलायन करत होते आग्र्यावरनं त्यावेळेस ते ते पन्हाळ्या किल्ल्यावर जेव्हा वेढा घातला होता पायथ्याशी, तेव्हा शिवाजी महाराज तिथून आपल्या बाहेर काढत होते.
ते मिठाच्या ह्याच्यातनं मिठाई
मग तेव्हा हा शिवा काशी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात
बनले आणि ते गेले.
हा सेम शिवा काशी त्यांच्या वेशामध्ये आणि मग शिवाजी महाराजांनी गनिमत पिक्चर मध्ये नाही का आपण ते बघितलं.
हा, सेम बसून सुटका झालेली त्यांची. हा, हे बघ, हे वीर बाजीप्रभू देशपांडे.
वीर बाजी बाजीप्रभू देशपांडे हे पावनखिंडीमध्ये एवढे मुस्लिम सैन्य असताना लढले आणि शिवाजी महाराजांना पुढे पाठवलं. तर त्यांनी शपथ घेतली, माझं म्हणजे त्याचं मुंडकं तुटलं तरी ते लढवते बाजीप्रभू देशपांडे. जेव्हा शिवाजी महाराज किल्ल्यावर पोहोचल्यावर तोफा तडाडल्या तेव्हा त्यांनी प्राण सोडला.
म्हणजे त्यांच्या एवढे ताकद होती तेव्हा त्यांनी ते.
हा म्हणजे महाराज सुखरूप पोहोचले किल्ल्यावर, त्यांनी तोफा तडाडल्या. त्याच्या सगळ्यात मोठा वाटा कोण असेल तर बहिर्जी नायकांचा. बहिर्जी नाईक म्हणजे त्यावेळेस सीआयडी सीआयडी गुप्तहेर गुप्तहेर असायचे. दिल्ली कुठे, पुणा कुठे, आग्रा कुठे, पण ते कुठल्या वेशामध्ये कसे पोचायचे आणि असं हे द्यायचे, म्हणजे खबर द्यायची किंवा हल्ला होतोय किंवा काय होतोय, कुठून जायचे, हे सगळं बहिर्जी नाईक म्हणजे एकदम मेन सीआयडी. जसं आपलं सेंट्रल गव्हर्नमेंट होतं तसं त्यावेळेस तिसरा डोला.
शिवाजी महाराजांचा तिसरा तिसरा डोला.
असं म्हटलं तरी हरकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा औरंग्याला भेटायला गेले तर त्यांनी फसवून शिवाजी महाराजांना अटक केली. ऍक्च्युअली तिथं भेटायला बोललो होतं, काही गोष्टी बोलायच्या होत्या त्यांना, पण ते न करता त्यांनी डायरेक्ट शिवाजी महाराजांची अटक केली. पण तरी शिवाजी महाराज न घाबरता काही महिने काही तिथे कैद राहिले. हळूहळू हळू आजारी पडल्या तर त्यांनी बहाणा केला आणि मला मिठाई वाटायची गरीब लोकांना असं सांगून मिठाई वाटली काही महिने, आणि मग शेवटी त्या मिठाईच्या पेटातून ते गनिमी काव्याने महाराष्ट्रात परतले.
बाबू मध्ये मध्ये
हे कोंढाणा किल्ल्यावर स्वारी रात्री अमावस्येला जेव्हा चढाई केली तर जायचं कसं, कारण डोंगर तर एकदम सरळ होता. मग तानाजी मालुसरे आणि त्यांच्या काही सवंगड्यांनी घोरपड प्रकारचे सैन्य होतं आपल्या त्यावेळेला, आणि घोरपडीचा वापर करून दोर टाकून अमावस्येच्या रात्री त्यांनी चढाई केली आणि वर लढाई झाली. तिथे तानाजी मालुसरे मृत्यू पावले काही कारण याच्यामुळे, पण किल्ला जिंकला. त्यामुळे गड आला पण सिंह गेला असं म्हटलं गेलं की ते तानाजी मालुसरे बद्दल.
खूप मस्त प्रेम केलं ना.
रात्री दिसत नाही ना, पौर्णिमेला तेव्हा खूप दिसायचा, उजेड पडायचा.
हा
अमावस्याला अंधार पडतो ना म्हणून.
हा राजा आहे, राजे राजे राजे, हा राजे राजे राजे, जय जय कर राजे, जय बाप्पा कर राजांना.
जय जय कर.
हा जी शिवाजी महाराजांनी आई स्वतः आई जिजाबाईची त्र्यंबकेश्वर समोर मंदिराच्या समोर सुवर्ण तुला केली आणि ती सुवर्ण म्हणजे स्वराज्य गरिबांसाठी वाटप केली. चलो, त्यांच्या वजना एवढं सोनं त्यांनी गरिबांना वाटलं. हा, हे यार भारी झालं. सगळे शस्त्र भांडार आहे शिवकालीन.
बघा, अशी मध्ये पकडायची.
हातात हातात घालायची
नाही, पण घातलं तर संभाजी शेवटी बघ दोन्ही हातात.
आणि ते जॅकेट तो.
चिलखत आहे, चिलखत ना पप्पा, चिलखत आहे ना ते.
हा, चिलकर चिलकर पूर्ण आतमध्ये आलं बोलला. मग त्यावेळेस शिवाजी महाराज घातलं म्हणून तर वाचले ना. नाही नाही, हे छत्रपती शिवाजी महाराजांना अष्टप्रधान मंडळ, म्हणजे जसं आपलं मंत्रिमंडळ असतं, मुख्यमंत्री असतो, बाकी मंत्री असतात. ते ही तेव्हा तेव्हाची पद्धत आहे, आजची पद्धत नाही. तेव्हा शिवाजी महाराज मेन आणि त्यांचे अष्टप्रधान मंडळ प्रत्येक खात्याचं ते सगळं डिपार्टमेंट सांभाळायचं, यांच्या हाताखाली बाकी सैन्य मावळे असतात. हिरोजी इंदुलकर ज्यांनी आपला सिंधुदुर्ग किल्ला हा बांधला, मग त्यावेळेस जे इंजिनियर त्यांनी एवढा खर्च केला, स्वतःच्या घरातले सोनं दागिने गहाण ठेवून पण त्यांनी त्या किल्ला बांधकामासाठी मदत केली. तर त्यांनी महाराजांनी त्यांना विचारलं की तुझी काय इच्छा आहे, तू एवढं बांधकाम केलं की तुझ्या तुझी तुला काय पाहिजे सांग. तेव्हा त्यांनी एकच सांगितलं की या महालाच्या पायरीवर माझं नाव लिहा. जेव्हा आपण महालात एंट्री मारतो पहिली जी पायरी आहे ती हिरोजी इंदुलकरांची, त्याचं नाव आहे त्यांचं. त्यावेळेस जे मेन इंजिनियर होते. हा, सेनापती हंबीरराव मोहिते म्हणजे संभाजी महाराजांचे मामा, शिवाजी महाराजांचे मिसेसचे भाऊ असं. तर ते सगळ्या सैन्याचे मेन होते, म्हणून त्यांना सरसेनापती म्हणतात. त्यांच्या अंडर बाकी सगळं. नेताजी पालकर म्हणजे एवढे शूर होते, एवढे शूर होते की त्यांना प्रति शिवाजी म्हणायचे. म्हणजे काही काही ठिकाणी तिथं शिवाजींचा वापर दाखवायचे, तिथे नेताजी पालेकर जायचे. आणि छत्रपती शिवाजी महाराज सारखे ते शूर होते, दिसायला तसं होते, हाईट तशी होती, त्यामुळे त्यांना प्रति शिवाजी असे म्हणलं जायचं समज.
कॉपी आहे.
हा, हत्ती बरोबर युद्ध करायचे, एवढा शूरवीर आणि तगडा माणूस होता इसाजी.
बलवान.
इसाजी कंक, सरनोबत इसाजी कंक.
हिला काय दाखवला बघा.
ही हिरकणी माता म्हणजे रायगड किल्ल्यावर काही नियम होते की संध्याकाळी बाबा एक त्यावेळेला काही सहा सात वाजता दरवाजे बंद व्हायचे. बंद झाल्यानंतर कोणी खाली जाणार नाही, कोणी वर येणार नाही, म्हणजे सुरक्षेसाठी नियम होते. पण ही हिरकणी काही कारणास्तव आतमध्ये किल्ल्यात राहिली, पण तिचा मुलगा खाली होता पायथ्याशी, पण सैनिक त्यांना सोडत नव्हते, नियमाच्या विरुद्ध होतं. मग तरी पण ती लहान मुलाच्या जीवाच्या अडी तिला राहवलं नाही आणि तिने डेअरिंग करून त्यावेळेला साहस दाखवून ती पूर्ण किल्ला उतरली. किल्ला उतरली म्हणजे दगडा दगडावरनं. तर त्यांना तिला सजा न करता महाराजांनी तिला महालात बोलवलं, महाराजांनी तिला महालात बोलवलं आणि त्या शूरवीराबद्दल तिला अं, सामर्थ्य दिलं आणि तिला तिची प्रशंसा केली उलट, की असं नाही की तो नियम तोडला म्हणून महाराजांनी तिला सजा दिली, तर तिला असं केली स्वराज्यासाठी आम्हाला अशा स्त्रिया पाहिजे. आणि तिचा मान सन्मान सा-, साडी चोळी सुवर्ण मुद्रांनी देऊन त्यांना त्यांचा सही केला.
पप्पा सांगा लढले वीर सात जण.
हा एक कोंडाजी फर्जंद हे सुद्धा आपल्या सरनोबत सारखेच मेन होते, पण खूप शूर होते. यांची ती टोळी म्हणजे त्यांचे स्वभावकडे होते, पण एवढे खतरनाक होते की अक्षरशः मुसलमान पळून जायचे, सैनिक घाबरायचे की बाबा काय किधर से आता है असं व्हायचं.
सात जणांची.
आणि येऊन त्या समाजात कापून दिलं, शूरवीर होते.
पडदा
प-, पन्हाळगडावर जेव्हा वेढा पडला होता तेव्हा यांची खूप मोठी भूमिका त्यात दाखवली त्यांनी.
सात जणांनी.
हे बघ, मुसलमान, पोर्तुगीज, इंग्रज,
ही सर्वात मोठी फ्रेम आहे.
शॉर्टकट करून टाकशील ना तू?
डच
आम्ही असेच करतो. हे कुठं लागत, हे कुठं लागत.
होते ना. मग या- अरे या इंग्रजांनी इतिहास लिहिलाय तो संभाजी महाराज खरा.
हा, इकडचे कोण आहे?
यांची माहिती सांगायची म्हणजे सगळ्यात शूरवीर शिवाजी महाराजांचे पुत्र धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना कोण ओळखत नाही, अख्खं जग ओळखतंय. त्यांच्याबद्दल काय माहिती नाही. सिंहाला जबडा फाडला होता त्यांनी, जेव्हा मुसलमानांनी त्यांना त्या पिंजऱ्यात टाकलं होतं, तर छावा पिक्चरमध्ये पण का बऱ्याच लोकांनी बघितलं आणि माहीत झालं असेल. असा खतरनाक म्हणजे असा राजा परत होणेच नाही एवढा शूरवीर. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदर किल्ल्यावर झालेला आहे.
तर गाईज तुम्हाला सर्व माहिती बाबांनी तर सांगितलेलीच आहे. आता आपण किल्ल्याच्या इकडनं ना वरती त्याला एंट्री आहे, तर इकडनं वरती जाऊया आणि मग बाकीचं पूर्ण कव्हर करूया. आणि इकडनं बघू शकता तुम्ही मंदिराची एंट्री झाल्यानंतर आम्ही वरती आलोय, पण आता अंधार आहे, मला काही दिसत नाही. सो हेच जर दुपारी आपण आलो असतो ना चार पाच वाजता तर लय भारी दिसलं असतं. आपण येऊया डबल, काय नाही आपल्या जवळच आहे. पण माहिती सांगून जपले, मला पाण्याची गरज आहे आता, त्याला पाणी पिऊ. गाडीमध्ये आहे आपल्या पाण्याची बाटली, आणि लय मस्त आहे. दुपारी एक दिवशी येऊया, आपल्याला जवळच आहे. वीस नजर फक्त आपल्याला किती आहे का वीस किलोमीटर असेल घरापासून, तरी एक तास दीड तास लागतो.
रस्ता जरा आहे ना, रोड व्यवस्थित झाला पाहिजे.
दुपारी आलो तर लय भारी ना फोटो सेम म्हणजे अशी मजा येईल दुपारी येऊ एक दिवशी. आणि दादा ना अभिषेक सोहळ्याच्या टायमाला पण आलेला ज्या दिवशी ना, तर लय गर्दी असेल ना.
हा, तेव्हा पण खूप गर्दी होती.
दादा आले तर गर्दी होती. आपल्या आपल्या बेडरूममध्ये गेलेलो आहे आणि ते एसके फोनवर बोलते मम्मीशी झालं बोलून, आणि ते बाबू झोपलाय आणि माझं पण झालेलं आहे आवरून. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग फॅमिलीसोबत खूप एन्जॉय केला आम्ही पण सर्वांनी.
खूप सुंदर होतं मंदिर असं वाटतं.
आणि आम्ही तीन तीन कपल एकत्र आलो ना, कसं मजा येतं. आता फुल फिरायचे ब्लॉग बघायला भेटत आहे, तुम्हाला मजा येईल. आता आता तर कसं नवीन नवीन बोलत नव्हते, आता बोलायला लागले सर्वजण, तर अजून कॉमेडी होईल ब्लॉग. आणि महाराजांची मूर्ती एवढी भारी होती ना, मंदिर पण लय भारी आहे, तुम्ही नक्की या एकदा.
हम्म. मूर्ती आणि असं वाटतं असं शांत बसले ना, असं वाटतं मंदिरातच फिरतोय आणि तिकडून निघायचं मनच नव्हतं होत.
हां आणि ना
पण ना भूक वगैरे लागलेली म्हणून आम्ही निघलो, नाही तर मनच होत.
आणि तू तुम्ही ना एकदा नक्की म मंदिरामध्ये या, भिवंडीलाच आहे आपल्या. तर लांबून पुन्हा मागशी कुठून पण येऊ शकतात. महाराजांचं मंदिर बघायला खुश होईल. आणि पहिला मंदिर ना प्रथम. आणि कोमलच्या बापाने एवढी मस्त माहिती दिली ना, तर कसा वाटला ब्लॉग?
माझं काय म्हणणं होतं का माहिती दिली पप्पांनी, खूप छान माहिती दिली आणि आम्ही पण माहिती दिली. तर याच्यामध्ये का थोडंफार आमच्याकडनं काय चुकलं असेल तर आमच्या आम्हाला आम्ही आधीच माफी.
सेम मी हेच सेम मी हेच बोलणार होतो आता.
आपण दोघं कसं आपल्या कॉन्टॅक्ट वरती आहे ना, काय माफी मागून घेतो आम्ही.
हां, म्हणजे कसं आमच्याकडनं काय चु आम चुकीचं माहिती गेली असेल तर अगोदर तुमच्याकडे माफी मागतो आणि चुकलं असेल तर माफ करा. आणि कसा वाटला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जय शिवराय, जय महाराष्ट्र. Good night.